Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा रिअल नंबर हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. So student, this is your practice set 2.3. 2.3 आपण प्रॅक्टिस सेट डायरेक्टली सुरू करतो आहोत आणि सगळ्या तुमच्या बेसिक सर्डच्या कन्सेप्ट मी ते छानपैकी क्लिअर करणार आहे. फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. काय क्वेश्चन आहे? State the order of surds given below. तुम्हाला सर्ड्स दिलेले आहे आणि त्याच्या ऑर्डर्स लिहायचे आहे. खूप सिंपल 1 मार्कचा क्वेश्चन आहे. पहिला तुमचं दिलेलं आहे क्यूब रूट ऑफ 7. मग ऑर्डर म्हणजे काय? ऑर्डर म्हणजे ही जी असते ती काय असते? तुमची ऑर्डर असते. याला ऑर्डर म्हणतो, याला रॅडिकन साईन आणि याला रॅडिकंट म्हणत असतो. मग तुम्ही मला सांगा, ऑर्डर ऑफ सर्ड काय येणार आहे? ऑर्डर ऑफ सर्ड. मग याच्या इथे काय लिहिलं आहे? 3. म्हणून ऑर्डर ऑफ सर्ड काय झाली तुमची? 3. किती सिंपल आहे, आउट ऑफ मार्क्स मिळतील तुम्हाला. त्यानंतर पुढे दिलेले 5 रूट 12. मग आता एखादा विद्यार्थी 5 लिहिल, अरे पण तो 5 इथे नाहीये, इथली संख्या जी असते ती लिहायची असते आपल्याला ऑर्डर ऑफ सर्ड. मग इथे काहीच नाही म्हणजे काय असतो? तिथे 2 प्रेझेंट असतो. या चिन्हाचा अर्थ काय आहे? रूट 2. रूट या चिन्हालाच काय म्हणतो आपण? रूटचं चिन्ह, वर्गमुळात. वर्गमुळात म्हणजे काय? 2. Therefore here order of surd is equal to what? 2. ठीक आहे, नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. नेक्स्ट एक्झाम्पल मध्ये लिहिलेलं आहे fourth root of 10. Fourth root of 10 दिलेलं आहे. मग याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे? ऑर्डर किती लिहिली? 4. म्हणून याची ऑर्डर किती येणार आहे? Order of surd. Order of surd पूर्ण वाक्यात लिहा, is equal to 4. So अशा पद्धतीने हे 3 क्वेश्चन बघितले. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? रूट 39. रूट 39 आहे, तर इथे काहीच नाही, याचा अर्थ काय होतो? इथे 2 आहे. So order of surd is equal to 2. किती सिंपल आहे, मिळतील सगळ्यांना आउट ऑफ मार्क्स. खूप सिंपल क्वेश्चन आहे फर्स्ट. 1 मार्क्ससाठी तुम्हाला एक्झाम मध्ये विचारलं जाईल. इथे क्यूब रूट ऑफ 18 दिलेला आहे, म्हणजे इथे काय येईल तुमची ऑर्डर? ऑर्डर ऑफ सर्ड किती येणार आहे तुमची? 3 येणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 1 इथे आपण क्लिअर केलेला आहे. पण मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी तुमच्या सगळ्या प्रॉपर्टीज पण प्रॅक्टिस सेटमध्येच क्लिअर करणार आहे, मी सेपरेट त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार नाहीये. म्हणून तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला असे 5 एक्झाम्पल देणार आहे आणि याच्या ऑर्डर्स काय आहे त्याचे आन्सर्स मला लिहायचे आहे कमेंट सेक्शनमध्ये. खूप सिंपल प्रश्न आहे. समजा तुम्हाला इथे नंबर दिलेला आहे, नंबर दिलेला आहे 17 आणि इथे लिहिलं 5. ठीक आहे, याची ऑर्डर काय आहे? किंवा इथे दिलेलं आहे 89, याची ऑर्डर काय आहे? किंवा इथे दिलेलं आहे 6, याची ऑर्डर काय आहे? जमणार आहे सगळ्यांना. त्याच्यानंतर समजा इथे दिलेलं आहे 35 आणि 5 दिलेला आहे. त्यानंतर समजा इथे दिलेलं आहे 29 आणि इथे डायरेक्ट 7 दिलेला आहे. ठीक आहे, आणि अजून एक एक्झाम्पल घेते.
समजा तुम्हाला दिलेला आहे 20. या सगळ्यांच्या ऑर्डर काय आहे? तुम्हाला हा फर्स्ट क्वेश्चन जर क्लिअर झाला असेल तर तुम्ही याची आन्सर्स तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहिणार आहात. ऑर्डर म्हणजे फक्त इथलं इथलं इथे जे असतं आणि जिथे काहीच नसतं तिथे काय असतं? रूट 2. त्याची ऑर्डर काय असते? 2 असते. That's why we clear the first question of your practice set 2.3. Let's see the next question. So student, next question आहे state which of the following are surds, justify. दिलेली संख्या सर्ड आहे की नाही हे तुम्हाला जस्टिफाय कारणासह स्पष्ट करायचंय. ठीक आहे, फर्स्ट आपण घेऊया क्यूब रूट ऑफ 51. आता हे जे आहे हे सर्ड आहे, पण याच्यासाठी तीन रिझन्स लागतात. Because हा, so cube root of 51 is a surd, is a surd. Why? याचं कारण पण लिहायचंय. Because हा n is greater than 1, एक पहिली केस. दुसरं 51 is a positive number, हा पॉझिटिव्ह नंबर पाहिजे, पॉझिटिव्ह नंबर, रिअल नंबर पाहिजे. तिसरी अट काय आहे? That is it is irrational root, irrational root, that is 51 is irrational root. या तीनही कारणांमुळं हे काय आहे तुमचं सर्ड आहे. कळलं? पहिले हा एक पेक्षा मोठा पाहिजे, हा पॉझिटिव्ह पाहिजे आणि इरॅशनल रूट म्हणजे त्याचं वर्गमूळ निघायला नकोय. ठीक आहे, so it is surd, it is surd. ठीक आहे, सेकंड एक्झाम्पल घेऊया. सेकंड एक्झाम्पल मध्ये काय दिलेलं आहे तुमचं? 16 ए फोर्थ रूट ऑफ 16. आता हे एक्झाम्पल मी इथे तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवते व्यवस्थित. That is fourth root of 16. आता तुम्ही जर हे बघितलं बघितलं लक्षात येईल की अरे 16 म्हणजे याचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर येतंय काय येतंय तुम्ही या 16 म्हणजे 2 into 2 4, 4 2 जा 8, 2 2 जा 4, 4 2 जा 8, 8 2 जा 16. म्हणजे दोनाचा जर आपण 4 वेळा गुणाकार केला तर आपल्याला 16 मिळतं. मग आपण हे कोणत्या फॉर्म मध्ये लिहूया? 2 raise to 4, 2 raise to 4 ह्या फॉर्म मध्ये लिहू शकतो. आणि ह्यालाच याचा अर्थ काय होतो तुम्हाला मॅथमॅटिक्स मध्ये माहिती आहे? याचा अर्थ असा होतो 1/4. इथे 3 असेल तर याचा अर्थ होतो गणितामध्ये 1/3. हा, इथे जर काहीच नसेल तर याचा अर्थ गणितामध्ये 1/2 होतो. इथे जर रूट फाय असेल तर गणितामध्ये याचा अर्थ 1/5 होतो. ठीक आहे, मग आपण काय करणार, हे ह्या फॉर्म मध्ये लिहूया. ठीक आहे, आता तुम्हाला इंडायसेसचे रूल माहिती आहे, आपण ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करूया. 2 raise to 4 into 1/4, 4 4 काय झाले तुमचे कट झाले, therefore it is 2. 2 काय आला तुमचा? 2 is a rational number. हा, 2 is rational number. 2 काय आला तुमचा इथे? Rational number. मग काय झालं? हे सर्ड येणार नाही. पहिली condition n is greater than 1 apply झाली. दुसरं, हा पॉझिटिव्ह नंबर आहे का? अप्लाय झाली. पण तिसरी जी कंडिशन आहे ती अप्लाय नाही झाली, because it is आपल्याला तिसऱ्या कंडिशनमध्ये वर्गमूळ निघायला नकोय किंवा कोणाचा गुणाकार तेवढा आलेला नकोय, म्हणून इरॅशनल रूट नाहीये, म्हणून हा दिलेली संख्या सर्ड नाहीये. देअरफोर तुम्ही लिहू शकता that is fourth root of 16, fourth root of 16 is not surd, is not surd. मग याचं कारण पण लिहायचंय, because it is not irrational root. Irrational root नाहीये ते, इरॅशनल रूट. आणि अजून एक कारण आपण ऑलरेडी लिहिलेलं आहे, 2 is a rational number. 2 काय आलेला आहे आपला इथे? रॅशनल नंबर आलेला आहे. सो अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 1 आणि 2 याच्यामधला सॉल्व्ह केला. Let's see the next question. Student, next example घेऊया. थर्ड एक्झाम्पल काय दिलेलं आहे? काय दिलेलं आहे? Fifth power of 81. हा, fifth power of fifth root of 81. हा, फिफ्थ रूट ऑफ 81 दिलेला आहे. मग आपण बघूया हा सर्ड आहे की नाही. मग अशी कुठली संख्या आहे की ज्याचा 5 वेळा गुणाकार केल्यानंतर 81 येतो? मग तुम्ही जर बघितलं तर 3 into 3 into 3 into 3, 3 3 जा 9, 9 3 जा 27, 27 3 जा 81. म्हणजे 3चा जर 4 वेळा गुणाकार केला तर 81 येतो. इथे 5 वेळा विचारलंय. मग अशी कुठलीच संख्या नाही की ज्याचा 5 वेळा गुणाकार केल्यानंतर 81 येतोय. म्हणजे हे काय आहे? सर्ड आहे. मग तुम्ही लिहू शकता, काय लिहू शकतात? Root 5, fifth root of 81 is surd, is surd. कारण माहिती तुम्हाला, because, कारण पण लिहू शकता तुम्ही, because n is greater than 1, he value एक पेक्षा मोठी आली. 81 is a positive number. हा, it is positive number, हा पॉझिटिव्ह नंबर पण आहे. आणि 81 is a irrational root, irrational root आहे and it is irrational root. Irrational root आहे म्हणजे अशी कुठलीही संख्या नाहीये की जिचा 5 वेळा गुणाकार केल्यानंतर 81 येईल. म्हणून आपण म्हणू शकतो की 5 root 81 is a surd. Okay, clear? Let's see the next question. Next question तुम्हाला दिलेला आहे root 256. आता बघितल्या बघितल्या तुम्हाला लगेच कळेल की हा कशाचा स्क्वेअर आहे. This is the square of 16. 16चा वर्ग आहे, म्हणजे हा सड येणारच नाही. ज्याचं वर्गमूळ निघतो तो सड येतच नाही. मग तुम्ही लिहू शकता directly, therefore root 256 is not surd. Surd नाहीये because, कारण लिहू शकता तुम्ही, because आपण याला 16च्या 16 रेस टू 2 आणि त्याच्या इथे काहीच नाही म्हणजे 1/2च्या फॉर्ममध्ये लिहूया. मग 16 या दोघांचं मल्टिप्लाय करूया, 2 into 1/2, 2 2 cut झाले तुमचे 16. किती आलं? 16. म्हणजे 256चं वर्गमूळ काय आलं? 16. आणि 16 is a rational number. पुढे तुम्ही लिहा, therefore 16 is a rational number. हा काय आला तुमचा? रॅशनल नंबर आला. हा, so it is not irrational root. हा इरॅशनल रूट नाहीये. हा, therefore it is not surd. It is not surd. ह्या कारणांमुळे ना it is rational number, it is not irrational root. हा, म्हणजे त्याचं वर्गमूळ निघतंय, इरॅशनल रूट नाहीये. इरॅशनल रूट म्हणजे अशी संख्या असते की ज्याचं वर्गमूळ निघत नाही. हा, तितक्या वेळा गुणाकार केल्यानंतर ती संख्या येत नाही, ते काय असतं तुमचं इरॅशनल रूट. ठीक आहे. Next, let see the next question. Cube root of 64. तुमच्या लगेच बघितल्या बघितल्या लक्षात येईल, किंवा तुम्हाला जर कन्फ्युजन होत असेल तर 64चे तुम्ही काय करा, हे पाडून बघा, त्याचे जे अवयव आहे ते पाडून बघा. ठीक आहे, 2 ने भाग द्या, 2 3 जा 6, 2 2 जा 4, परत 2 1 जा 2, 2 6 जा 12, परत 2 8 जा 16, 2 4 जा 8, 2 2 जा 4. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की आपण जर अशी संख्या कोणती की ज्याचा 3 वेळा गुणाकार केल्यानंतर 64 येईल. मग याला जर आपण एकत्र केलं 4 4 आणि 4, 4 इंटू 4 इंटू 4 जर केलं 3 वेळा तर याचं मल्टिप्लिकेशन काय येतं? 64. म्हणजे हे सर्ड नाहीये. म्हणजे आपण काय करू शकतो, देअरफोर 64ला कशा फॉर्ममध्ये लिहू शकतो, 4 raise to 1/3 raise, याचा आपण जर 3 टाइम्स केलं तर काय येऊ शकतं आपलं 64 येऊ शकतं. मग आपण याचं मल्टिप्लिकेशन करूया, 4 3 इंटू 1/3, हा 3 3 तुमचा कॅन्सल झाला. Therefore 4 is a rational number, 4 is rational number आहे, म्हणून आपण याला सर्ड म्हणू शकणार नाहीये रॅशनल नंबर, कारण सर्ड असण्यासाठी ते इरॅशनल रूट असणं गरजेचं आहे. दोन तर कंडिशन अप्लाय होतं की हा पॉझिटिव्ह आहे, हा 2 1 पेक्षा मोठा आहे, पण इरॅशनल रूट नाहीये, ही कंडिशन इथे अप्लाय होत नाहीये. देअरफोर किंवा असं लिहा तुम्ही, it is not irrational root, it is not irrational root.
ओके, समजते सगळ्यांना? जर तुम्हाला दिलेली संख्या सड आहे की नाही हा जर प्रश्न परीक्षेला आला तर तुम्ही अशा पद्धतीने कारणासह स्पष्ट करायचंय. Let see the last question of question number 2. So student, let see the last question. हा, याच्यामधला तुमचे क्वेश्चन नंबर 2 मध्ये एकूण 6 सब क्वेश्चन दिले होते. याच्यामधला आपण 6 नंबरचा काय दिलेला आहे? √22/7. मग अशी कुठली संख्या आहे की ज्याचा गुणाकार 2 वेळा केल्यानंतर 22/7 येतं? अशी कुठलीही संख्या नाहीये. सो it is surd. बघितलं बघितलं सांगता येईल, it is surd. आता का सर्ड आहे? Because all condition are apply, condition apply. It is positive number, yes, it is positive real number, rational number पण आहे, रिअल नंबर आहे. It is more than 1, yes, it is more than 1. It is a irrational root, yes, it is irrational root. अशी कुठलीही संख्या नाही ज्याचा 2 वेळा गुणाकार केल्यानंतर 22/7 येईल किंवा 3.14, अशी कुठलीही संख्या नाही. Because तुम्ही म्हणू शकता n is greater than 1, 22/7 is a positive number, हा पॉझिटिव्ह रॅशनल नंबर आहे, positive number, and it is irrational root, irrational root आहे, म्हणून तो काय आहे तुमचा सर्ड आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आज आपण फक्त क्वेश्चन नंबर 1 आणि 2च क्लिअर करणार आहोत. याच्यावरती पण तुम्हाला मी 5 एक्झाम्पल्स देणार आहे. हे 5 एक्झाम्पल्स दिलेले सर्ड आहे की नाही हे तुम्ही लिहायचं आहे मला कॉमेंट सेक्शनमध्ये. सो स्टुडंट, हे 5 एक्झाम्पल्स तुमच्यासमोर आहे. हे दिलेले एक्झाम्पल सर्ड्स आहे की नाही हे तुम्ही करायचं आहे. हे आता कधीही तुम्हाला विचारलं तर काहीही अडचण येणार नाही. सो आता इथे थांबते मी. नेक्स्ट आपण एक्झाम्पल्स बघणार आहोत 2.3 चे नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण हा प्रॅक्टिस सेट तुमचा खूप मोठा आहे, त्याच्यामुळे हळूहळू तुमच्या कन्सेप्ट पण क्लिअर करते आहे आणि एक्झाम्पल्स पण खूप सारे तुमचे सगळेचे सगळे एक्झाम्पल्स करून घेते आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.